संततधार पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. सोलापूर जिल्ह्यात तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यात पडलेल्या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. पावसाचं पाणी शेतात साठल्याने शेती पिकं वाहून गेली. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्याने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झालाय. तरी शासनाने नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे त्वरित करावे अशी मागणी शेतकरी करतायत. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
माझं शेत 18 एकर आहे. पाऊस बंद कधी चालू झाला आहे त्यापासून पाऊसच बंद झाला नाही आणि सगळं मका, उडद, हे लिंबू, तूर सगळं खलास. कांदा पण टिकलं नाही. सगळं पाणी उभारून सगळं सगळं राख झालं आहे. पाणी किती थांबलं ना तेवढं सगळं कुचलं आहे. त्याच्यात काही झालं नाही. लिंबू तर काय राहिलं नाही. लिंबू तर सगळं खाली पडले ती. आणि मका आहे, मकात किडा चालू झाला आहे आता. त्याच्यामुळं आता शासनकडनं काय तर
शासनाने पंचनामा करणं गरजेचं आहे का?
पंचनामा करून आम्हाला काय तर मोबदला द्यावा.
किती एकर लावला तुम्ही उडीद?
उडीद एक 30-15 एकर माझा आहे आणि लिंबू एक 2 एकर आहे आणि मका 1 एकर आहे. असं सगळं मिळून संपलं आहे. आणि 1 एकर कांदा पण आहे, ते पाऊस जादा झालं पाणीच थांबलं आहे.
पाऊस जास्त झाल्यामुळे
म्हणजे काय त्याचं काय तर पाहिजे ना मोबदला.
कलेक्टर तहसीलदार.
कलेक्टर साहेब, प्रांत साहेब सगळं मिळून काय त्याचं.
दुर्गचा शेतकरी आहे. आमच्या शेतामध्ये पाऊस यावर्षी जास्त झाल्यामुळं उडीद आणि तूर, मका, लिंबू सगळे हा तोंडानं आलेलं ते घास असं सगळं निसकून घेतलेलं पावसाचा. पाऊस जास्त झालेला आहे. ते तरी तलाठी साहेबांनी आणि कलेक्टर, तहसीलदारांनी पंचनामा करून आम्हाला काही जर मदत द्यावं.
प्रतिनिधी Shivraj Mugale, news today 24, Solapur.